लासलगाव येथे महाशिवरात्र निमित्त खिचडी वाटप. हर हर महादेव, बम बम भोले जयघोष करीत लासलगाव येथील होळकर पेट्रोल पंप येथे महाशिवरात्र निमित्त बाबा अमरनाथ ग्रुप व होळकर परिवार यांच्या वतीने साबुदाणा खिचडीचे वाटप करण्यात आले. भाजपाचे लासलगाव मंडल उपाध्यक्ष रवी होळकर व योगिता होळकर यांच्या हस्ते भगवान शंकराच्या प्रतिमेचे पूजन करून लासलगाव व परिसरातील उपस्थित भाविक भक्तांना साबुदाणा खिचडी वाटप करण्यात आली. यावेळी नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेचे संचालक प्रकाश दायमा यांनी उपस्थित भाविकांना महाशिवरात्रीनिमित्त शुभेच्छा दिल्या. मागील अनेक वर्षांपासून महाशिवरात्रीनिमित्त रवींद्र होळकर मित्रपरिवाराच्या वतीने भाविकांना उपवासाची खिचडी वाटप करण्यात येत आहे. बाबा अमरनाथ ग्रुप व होळकर परिवाराच्या वतीने होणारी भाविकांची सेवा करण्याचे कार्य हे उल्लेखनीय आहे. यावेळी कार्यक्रमाचे आयोजक रवींद्र होळकर यांच्या समवेत प्रकाश दायमा, वेदिका होळकर, स्मिता कुलकर्णी, बाळासाहेब होळकर, डॉक्टर संगीता सुरसे, योगिता होळकर, मनीषा आवारे, माधुरी होळकर, राजेंद्र चापेकर, सिंधू होळकर, अनंता सावंत, गोपी गौर, अमित बकरे, राजेंद्र होळकर, संतोष पानगव्हाणे, संतोष डागा, संतोष चौधरी, सागर पवार, प्रज्वल होळकर, राजू जाधव, धनश्री होळकर, जयश्री होळकर आदी शिवभक्त उपस्थित होते. kanda Nagari news करिता आसिफ पठाण, लासलगाव.
लासलगाव येथे महाशिवरात्रीला आम्ही दरवर्षीप्रमाणे बस स्टँडसमोर खिचडी वाटप व खजूर वाटप हे ठेवत असतो. यावर्षी आम्ही बाबा अमरनाथची पूजा करून, अभिषेक करून आज इथे खिचडी वाटप व फराळाचं आम्ही ठेवलेलं आहे. आणि दरवर्षीप्रमाणे बाबा अमरनाथ ग्रुप आणि होळकर परिवार आम्ही हा कार्यक्रम राबवतो. आजही आम्ही 200 किलोची खिचडी बनवलेली आहे. दरवर्षीप्रमाणे आम्ही ती वाटप करतो.